ओळखीतून मैत्री झाल्याने भेटीचा गैरअर्थ काढून पीडितेशी अश्लील वर्तन केले आणि एकत्रित काढलेले फोटो नातेवाईक व मित्रांना व्हायरल करतो म्हणून वेळोवेळी तब्बल सहा लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचा गंडा घालण्याचा प्रकार एकोणीस वर्षीय पीडितेने मंगळवारी रात्री उशिरा दिलेल्या तक्रारीवरून उघडकीस आला. हा प्रकार सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून आजतागायत घडल्याचे म्हटले आहे. आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान तीनशे चोपन्न, तीनशे चौऱ्याऐंशी अन्वये विनयभंग आणि खंडणीचा गुन्हा नोंदला आहे. कृष्णकांत अमर रिजोरा, वय त्रेचाळीस, राहणार रुबीनगर, Solapur याला बुधवारी रात्री उशिरा अटक करून न्यायालयात उभे करण्यात आले. त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुरुवारी त्याला कोठडी संपताच न्यायालयात उभे केले जाणार आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी आणि आरोपीची सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये शहरातील एका महाविद्यालयासमोर ओळख होऊन मैत्री झाली. ते एकमेकांना भेटत असत. या कालावधीत आरोपीने दोघांचे एकत्र फोटो, व्हिडिओ काढून घेतले होते. दोन महिन्यांपूर्वी त्याने पीडित तरुणीला बोलावून घेऊन तिच्याशी अश्लील वर्तन केले. यावर पीडितेने त्याला ढकलून दिल्याने तो रागाने निघून गेला. यानंतर आरोपीने पीडितेला फोन करून एकत्र असलेले फोटो, व्हिडिओ मित्रांना आणि नातलगांना शेअर करतो म्हणून ब्लॅकमेल करू लागला. यामुळे घाबरलेल्या पीडितेकडून आरोपीने ऑनलाईन पद्धतीने चोपन्न हजार रुपये आणि सोन्याचे दागिने असे एकूण सहा लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये उकळल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी तक्रारीची दखल घेऊन नमूद आरोपीला अटक करून न्यायालयात उभे केले. त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. गुरुवारी पोलीस कोठडी संपताच पुन्हा न्यायालयापुढे उभे केले जाणार असल्याचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.